Shri Navnath Bhaktisar Adhyay एकतीस. कामविकारवश होऊन कृष्णागरास सापत्न मातेने बोलावून नेले. पण तो तिला झिडकारून निघून गेल्यानंतर तिला पश्चात्ताप होऊन ती जीव देण्यास तयार झाली. परंतु तिच्या दासीने तिला सांगितले की तुला जीवाचा घात करण्याचे काही कारण नाही, ज्याप्रमाणे ईश्वरी संकेत असेल त्याप्रमाणे घडून येईल, ते कधी चुकाव्याचे नाही. आता तू झाल्या गोष्टीची खंत करू नको, स्वस्थ जाऊन नीज. राजा शिकारीहून आल्यानंतर तुझ्या महालात येईल तेव्हा तू उठूच नको. मग तो तुला जागी करून निजण्याचे कारण विचारील. तेव्हा तू रडून आकांत कर व मी आता आपला जीव ठेवू इच्छित नाही म्हणून सांग. जर अब्रू जाऊ लागली तर जगून काय करायचे आहे असे तू राजास सांगून रडू लागलीस म्हणजे तो तुला काय झाले आहे ते सांगण्यासाठी आग्रह करील. तेव्हा तू त्यास सांग की तुमचा मुलगा कृष्णागर याने माझ्या मंदिरात येऊन मजवर बलात्कार कराव्याचा घाट घातला होता, पण मी त्यास बळी पडले नाही. यास्तव आपणास हेच सांगाव्याचे की आपल्यामागे असे अनुचित कर्म घडणार असेल तर मला जगून तरी काय कराव्याचे आहे. असे भाषण ऐकून राजास क्रोध आला, म्हणजे तो सहजच मुलगा बिलगा मनात आणिता ताबडतोब त्यास ठार मारून टाकील. मग तू निर्भय होऊन आनंदाने खुशाल राहा. अशी युक्ती सांगून दासी निघून गेली. त्याप्रमाणे भुजावती सुवर्णामंचकावर निजली. तिने अन्न, उदक, स्नान वगैरे सर्व सोडून दिल्याचा बहाणा केला. अंगावरील दागदागिने सर्व टाकून दिले. थोड्या वेळाने शशांगर राजा शिकारीहून आला. नेहमीप्रमाणे भुजावती पंचारती घेऊन का आली नाही म्हणून राजाने दासीस विचारले. तेव्हा ती म्हणाली, राणीला काय दुःख झाले आहे ते तिने सांगितले नाही, पण ती मंचकावर स्वस्थ निजली आहे. याप्रमाणे दासीने सांगताच राजा भुजावंतीच्या महालात गेला. तेथे पूर्वी संकेत ठरल्याप्रमाणे ती पलंगावर निजली होती. राजाने तिला निजण्याचे कारण विचारिले असता ती काहीच उत्तर न देता ढढा रडू लागली. त्यावेळी राजास तिचा कळवळा येऊन त्याने तिला पोटाशी धरिले व तोंडावरून हात फिरवून तो पुन्हा विचारू लागला. राजा म्हणाला, तू माझी प्रिय पत्नी असता इतके दुःख होण्याजोगा तुला कोणी त्रास दिला काय? तसे असल्यास मला सांग मात्र, मग तो कोण का असेना, पहा त्याची मी काय अवस्था करून टाकीत होती. अगे, तू माझी पट्टराणी असे असता तुझकडे वाकडी नजर करण्याला कोणाची छाती झाली? तू मला नाम सांग की याच वेळेस त्यास मारून टाकतो.
राजाने असे क्रोधायुक्त भाषण ऐकल्यानंतर भुजामवंतीस किंचित संतोष झाला. मग तिने सांगितले की, तुमच्या मुलाची बुद्धी भ्रष्ट झाली आहे. तो खचित माजला आहे. तुम्ही शिकारीस गेल्यानंतर कोणी नाही असे पाहून तो माझ्या महालात आला व माझा हात धरून मजवर बलात्कार कराव्यास पाहत होता. माझी कामशांती कर असे तो मनात काही एक अंदेशान आणता मला म्हणाला व माझा हात धरून एकीकडे घेऊन जाऊ लागला. त्यावेळी तो कामातून झाला आहे असे मी ओळखून त्याच्या हातातून निसटले व पळत पळत दुसऱ्या महालात गेले. तेव्हा माझी जी अवस्था झाली ती सांगता पुरवत नाही. चालताना पडले देखील, पण तशीच लगबगीने पळाले. एकदांची जेमतेम महालात आले आणि घेतले दार लावून. तेव्हा त्याचा इलाज चालेनासा होऊन तो निघून गेला. आपण नसलेत म्हणजे मजवर असले प्रसंग गुदरणार, ह्यास्तव आता मी आपला जीव देते, म्हणजे सुटेन एकदांची या असल्या जाचांतून. आपला एकदा शेवटचा मुखचंद्र पहावा म्हणून हा वेळपर्यंत तशीच ते दुःख सहन करून राहिले. मोठमोठाल्या हिंसक जनावरांच्या तावडीतून पार पडून आपण सुखरूप घरी केव्हा याल ह्याच धास्तीत मी राहिले होते, म्हणून अजूनपर्यंत वाचले तरी, नाही तर केव्हाच आत्महत्या करून घेतली असती.